बघा मित्रांनो, झालं दाजीचं काम. हा मस्त पैकी <laughs> दाजी दरवर्षी डाळ करून देते बरं का मला. मला होत नाहीये, मला येत नाहीये ते. ते असं हे करता उफनता, मग दाजीच उफणून देतात बघा. कूलर लावतात मस्त पैकी. है का? हा एकच नंबर. कशी डाळ पडायची बघा. एवढी चांगली डाळ पडून पण म्हणते डबल की हे आलंय म्हणून. बघा आता तुम्ही सांगा भावंड बहिण, काय ठोकर वक्कर डाळ पडली बघा. हे आहे बघा आपल्या घरच्या डाळीची आणि दुकानच्या डाळीचा लय म्हणजे लय फरक आहे. हा का दाजी?
दुकानात लय महाग डाळ आहे.
दुकानात लय महाग डाळ. त्या दिवशी दाजीने आणली ना, म्हणजे आम्ही सहसा म्हणजे असं दुकानातून आणतच नाही जास्त, मी घरीच आम्ही घरीच करतो असं. गेल्या वेळेस आपण नव्हती केली घरी, समजा आपण नव्हतं केलं ना, शेती नव्हती केली ना, तर मग मी विकत आणली होती दोन धडे, पाचशे रुपये चारशे रुपये धड्याने दिली होती मला. काळी तूर पाचशे रुपये धड्याने दिली होती. तर मी दोन धडे आणली होती, हजार रुपयाची दोन धडे तूरची डाळ मी घरी केली होती. तर आहे ना ते दुकानातून आम्ही कधीच आणत नाही डाळ, ते छटाक पावशेर कधीच नाही आणत. कधी पण आपलं हे असं जर वावरता नाही केली असली तूर घ्यायच्या विकत आणि अशी करायची. तर एकच नंबर मस्तपैकी डाळ झाली, बघू शकताय तुम्ही. पिवळी डहन डाळ निघली, पिवळी डहन. आणि तरी पण म्हणते तर आहे का मस्त निघली का नाही?
हम्म.
हम्म.
आज रविवार आहे, आज दाजीला जायचं, दाजी म्हणले मला जसं आराम करू दे, म्हणलं नाही दाजी एवढं करून द्या मला आज. मग काय करू
कशाचा आराम करू ती बाय, राक्षी नाही राक्षी.
बघा बघा मित्रांनो, दाजी कसं बोलले मला आहे का, म्हणजे द्राक्षी नाही आहे का, सांगा तुम्हीच सांगा. आणि तुरीची डाळ जास्त त्यांनाच आवडते, आम मी तर खात पण नाहीये, मला पित्त होतंय. तुरीची डाळ खाते कोण, हे खाते मग तर काय, काळ्या मसाल्यातलं वरण दी, फिकी डाळ दी, ते जास्त मटण खात नाहीत, मटण आवडत नाही आमच्या दाजीला. दाजीला फक्त आणि फक्त तुरीचं वरण लागतंय, काळ्या मसाल्यातलं आणि अंड्याचं खळगुट है ना जी. ए कांदा क्या किलो है रे? कांदा क्या किलो है? पच्चीस रुपये. बया लयच महाग लावलाय बाया कांदा पोरांनी. पंचवीस म्हणजे पन्नास काय
पंचवीस
पंचवीस. वो मेरे को हिंदी नहीं आता ना जान.
ट्वेंटी फाईव्ह रुपीज.
तुम्ही काय बाबा इंग्लिश माणूस कुठे दगड घालते दाजी, मला दगड घालते ते लय मोठे दगड. दाजी तर कळणार दाखी का थोडा.
कारण नीट करतीन पुन्हा कचरा टाकून देते बघा.
हो ना बाया, काय माहिती तुम्हाला बोलता बोलता झाली ना ते सगळं.
बघ किती बारीक झाल्या मस्त.
हे असं कळणं काढावं लागतं बघा भाकरीसाठी आहे का. आता याला अजून पाकडायचं आहे, लय कुठं नाही खेळ आहे काय हो, पण डाळ लय चवदार लागते. पण दाजी तुम्हाला नाही वाटत का होय असं एवढं कुठं ना करूस तर याच्यातलीच आणली बरंच बरं नाही होत का?
दुकानातली दुकानातली काय पुरती पन्नास रुपये वीस पिशी द्यावं वीस पिशी.
हा हो माय किती महाग आहे बाई ती डाळ.
आता तेवढी पन्नास रुपये तेवढी आपली डाळ बनली भरून आली तर पन्नास रुपये
किती घेतली त्यांनी? तर भांड बहिण साडेचार झाडाची त्यांनी पन्नास रुपये घेतले, साडेचार झाडे.
मास्तरनी.
आणि चला मग मित्रांनो, आज मस्तपैकी बेत काय आपला तर सांगते. आणि सगळ्यात पहिले सांगते, एवढी जी तूर आहे का आपली, ती सगळी तूर आहे ना हिनं दिली बरं का, कालिंदा निसून दिली. हा म्हणजे साडेचार धडे आहे ती, अजून पण एक धडा आहे घरात, तर ती निसणार आहे आता कालिंदा. तिचं बिचारीची पाठ पण दुखली, तर <laughs> कालिंदाला पण द्यायची आता त्यातली डाळ. तर कशी झाली डाळ मस्तपैकी झाली का नाही चांगली सांगा बरं भावना बहिणो. आता इकडे मी खलबत्त्यामध्ये घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि थोडं हळदी, मुगाची डाळ भिजू घातली. इकडं पालक चरा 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 चिरलाय, हिरवा गार पालक आहे. इकडं पुदिन्याची चटणी केली. पुदिन्याची चटणी कशी केली, पुदिना घेतलाय का आपला पुदिना नव्हता आला होता का टोपल्यामध्ये, तर लय मोठा पुदिना आला होता, तुम्हाला दाखवायचा होता, पण आता काय सांगू, गडबडी गडबडी सगळं पटकन दिशेनं केली. पुदिन्यामध्ये टाकल्या हिरव्या मिरच्या, दोन तीन पाकळ्या लसूण आणि थोडी कोथिंबीर नाही टाकली, ध्यान नाही राहिलं. अजून डाळवा आणि थोडे तिळं. खरं सांगायला एवढी छान पुदिन्याची चटणी झाली, तुम्हाला काय सांगू, तर सांगू शकत नाही. तर अशी मी मस्तपैकी पुदिन्याची चटणी केली. तुम्हाला जर पुदिन्याचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर नक्कीच मला चटणीचा तर मला कमेंटमध्ये सांगा की ताई तुम्ही कशी चटणी करता तर सांगा, मी नक्कीच पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवीन. माझ्यासारखी अशी डाळ कोण कोण खाते खरं खरं सांगा बरं, भिजू घातलेली. तर मस्तपैकी असं चाललेला आहे आपला आजचा बेत. पालक मस्तपैकी कढी पण केलेली आहे सोबत, बटाट्याची चटणी, बटाट्याची भाजी पण केली. कारण की तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपलं हे असलं भाजी तर मग जरा जास्तच भाज्या लागतात. मटण असलं तर एकच, तुम्हाला तर माहिती आहे मटण असलं की एकच काय आणि तिकडे जाय असं असते. पण जेव्हा आपलं हे असतंय पाल्या भाजी तर तेव्हा दोन चार भाज्या करावंच लागतात, कारण की एक याने भूक जात नाही अशी गोष्ट आहे. तर मस्तपैकी असा आज मुगाच्या डाळीमध्ये बनवत आहे पालक. पालक खाणं जरुरी आहे, कारण की रक्त वाढते आणि मला सांगितलं आहे डॉक्टरनी रक्त वाढायचं समजा पालक खा रोज म्हणून. इकडे आलेले आहेत दाजी. दाजीचं बारा वाजता काम सुटते, पण आज बघा ना त्या लोकांनी आज अर्धा घंटा जास्त काम करून घेतलंय दाजीकडून. बघा कसले लोक आहेत आहे का, लय हे करते तो. म्हणून मी काय म्हणते माहिती आहे का भावना बहिण, स्वतःचा बिझनेस पाहिजे राव, काही ना काही होईना, हो की नाही. लोकांच्या हाताखाली काम करूस तर किती काय होईना, ते काही का असा नोकरी असो काय असो, ते लोकांच्याच हाताखाली काम करावं लागतं. लय बोलणे पण खावा लागत आहेत, लोकांच्या शिव्या पण खावा लागतात. म्हणून मी काय म्हणते माहिती आहे का, स्वतःचा बिझनेस ती टपरी का असाना, छोटी चहाची टपरी का असाना, पण ते आपला स्वतःचा बिझनेस आहे. ही मायाच्यावर हे बघा. तर आता महत्त्वाचा नेहमीच राहते मला ढाबा खोलायचा आहे, ढाबा खोलायचा आहे, बघू तुमच्या आशीर्वादाने होय. तर दाजीनं आणलंय सरबत मस्तपैकी, आता आम्ही पितो गुटू गुटू. आणि तुम्ही लवकर कमेंट टाका पुटू पुटू, आहे की नाही. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. हे सरबत लय भारी बरं का, एक नंबर लागते सरबत भावनं बहिण. मग दाजी म्हणले होते की लस्सी आणतो, मी म्हणलं लस्सी नको, म्हणलं हेच आणा, काय सरबतच आणा, काय छान लागते. तुम्हाला काय वाटतंय बरं भावनं बहीण, होय खरे का खोटे सांगा. मी पहिल्यापासून काय म्हणते माहिती आहे का, स्वतःच दुसऱ्याच्या हाताखाली काम करूच राही ना, आपलं स्वतःचं पाहिजे हो, खरं सांगायला. म्हणजे काही का असाना, छोटं का असाना. चला मग टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.